नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय उन्हाचा आणि उन्हाच्या तीव्र झळांच्या अंदाजाचा. उन्हाळ्याची सुरुवात अंग भाजून काढणाऱ्या उन्हाने नुकतीच झाली आहे. तसा अंदाज होताच आणि त्याचा व्हिडिओही आपण केलाय. उन्हाळ्याचा पुढचा टप्पा मार्चच्या उन्हाळ्यापेक्षाही जास्त कडक असणार आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं तसा अंदाज नुकताच दिलाय. देशात सर्वात कडक उन्हाळा राहणार असलेल्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्राचा समावेश आहे. उष्णतेच्या लाटाही अंग भाजून काढणार आहेत. एप्रिल ते जून या तीन महिन्याच्या काळात महाराष्ट्रात आणि देशात उन्हाळा कसा असेल, महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा धोका आहे, या काळात घराबाहेरही पडणं कठीण होईल का, दिवसा उन्हाचे चटके आणि रात्री सतावणारा उकाडा कोणत्या भागात राहील आणि या काळात पाऊसही होईल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं हवामान विभागाच्या नकाशांसह आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच वेगवेगळे अभ्यासपूर्ण विषय आणि वेळोवेळी हवामानाचे अपडेट समजून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. गेल्या काही वर्षात उन्हाळा कडक होतोय, तुम्हाला हे माहीत असायला हवं म्हणून सांगतो. पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर मध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागाची स्थापना झाली. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये या विभागाला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. स्थापनेपासूनच्या तापमानाच्या नोंदी हवामान विभागाकडे आहेत. त्या पाहिल्यास सगळ्यात जास्त तापमान गेल्या चार पाच वर्षांपासून नोंदवलं जातंय. नुकताच जागतिक हवामानशास्त्र संघटनेचा अहवालही जाहीर झालाय. त्यानुसार मागचं म्हणजे दोन हजार तेवीस हे वर्ष आजवरचं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलंय. सातत्याने वाढणाऱ्या तापमानाची झलक आपल्याला यंदा उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मिळाली आहे. महाराष्ट्राची स्थिती पाहिल्यास मार्च महिन्यामध्ये लाही लाही करणारं ऊन आपण अनुभवलंय. दिवसा कडक ऊन आणि रात्री अंगातून घाम काढणारा उकाडा मार्च महिन्यात होता. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात दिवसाचं कमाल तापमान चाळीस ते त्रेचाळीस अंशांपर्यंत गेलं. मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या भागात प्रचंड उकाडा होता. पण उन्हाळ्याचा पुढचा टप्पा यापेक्षाही कठीण असेल असं चित्र सध्या तरी हवामान विभागाच्या अंदाजानुसार दिसतंय. सुरुवातीला आपण थोडक्यात देशातील उन्हाळ्याची स्थिती पाहू. त्यानंतर महाराष्ट्रात नेमकं कोणत्या जिल्ह्यात उन्हाचे चटके सर्वाधिक जास्त असतील आणि कुठे उष्णतेच्या लाटा येण्याचा धोका आहे हे पाहूयात.
उन्हाळ्यात कोणत्या भागात कोणत्या दिवशी किती तापमान असतं याच्या गेल्या शंभर सव्वाशे वर्षातील आकड्यांनुसार एक सरासरी काढली जाते. ही सरासरी लक्षात घेता एप्रिल ते जून या तीन महिन्यांच्या काळात देशात महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये प्रामुख्यानं दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. म्हणजे या राज्यात कडक ऊन असेल. महाराष्ट्रातही कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत उन्हाळा आणखी कडक होत जाणार आहे. त्याचप्रमाणे रात्री घामाच्या धारा काढणारा प्रचंड उकाडा राहील. दिवसाच्या कमाल तापमानाचा नकाशा पाहिल्यास गडद केसरी रंग दिसणाऱ्या भागात कडक ऊन राहील. महाराष्ट्राच्या नकाशात जवळपास सर्वच भाग गडद दिसतोय, त्यामुळं दिवसा उन्हाचा चटका तीव्र असेल हे स्पष्ट होते. रात्रीच्या किमान तापमानाचा तसाच नकाशा पाहिल्यास पुन्हा महाराष्ट्रातील बराचसा भाग गडद दिसून येतोय, त्यामुळं रात्रीही तापमान सरासरीच्या पुढे राहून उकाडा वाढणार आहे. पण घरातून बाहेर पडणेही कठीण होईल अशा उष्णतेच्या लाटा नेमक्या कुठं कुठं येणार आहेत हे आपण पाहूयात. सुरुवातीला उष्णतेच्या लाटांचा हा देशाचा नकाशा पहा. गडद लाल रंग म्हणजे या भागात उष्णतेच्या लाटा सगळ्यात जास्त येणार आहेत. नीट पहा, गुजरात आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त गडद लाल रंग आहे, म्हणजे महाराष्ट्र गुजरातमध्ये उष्णतेच्या लाटा अधिक येतील. राजस्थान, कर्नाटक, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, आंध्र प्रदेशातही उष्णतेच्या लाटा येणार आहेत. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटा येणार हेही आपण आता पाहूयात. एकदा त्याबाबतचा नकाशा पहा. गडद लाल रंगात आपला भाग आहे की नाही तेही पाहून घ्या. महाराष्ट्राच्या नकाशात सगळीकडे लाल रंग आहे, पण काही भागात तो खूप गडद आणि काळपट झालेला आहे. लाल रंगापासून काळपट झालेला भाग म्हणजे उष्णतेच्या सर्वाधिक लाटा येणारा भाग. कोकण विभागात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटा तीव्र असतील. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही उष्णतेच्या लाटांचा कहर होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा जोर असेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद, जालना, परभणी, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातही उष्णतेच्या लाटा येणार आहेत. विदर्भातलं तापमान तसं अधिकच असतं, पण ते सरासरी पुढे राहून नागपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांची शक्यता आहे. उन्हाळ्याच्या हंगामात अवकाळी किंवा पूर्वमोसमी पाऊसही महाराष्ट्रात होणार आहे, पण त्याचं प्रमाण कमी असेल. केवळ मराठवाड्यातच काही भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. उन्हाळा संपल्यानंतर हक्काचा मोसमी पाऊस येईल तेव्हा येईल, पण तोवर पुढील दोन ते तीन महिने उन्हाचे चटके सहन करण्याशिवाय आपल्या पुढे पर्याय नाही. म्हणून तयार राहा, आरोग्याची काळजी घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.